लहुजी सेवा दलाचे पदाधिकारी यांनी कारंजा येथील मंगरुळवेस येथे असलेल्या लहुजी वस्ताद साळवे यांच्या तैलचित्रास अभिवादन करून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीची प्रसिद्ध पत्रक दिले. मंगरुळपीर येथे दिनांक 1 ऑगस्ट 2024 होऊ घातलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे प्रसिद्ध पत्रक घेऊन धुमाल बँजो पार्टी ऑरेंज सिटी नागपूर येथील डीजेच्या गजरात निघणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांच्या शोभायात्रा मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी कारंजा येथील मातंग बांधवांना निमंत्रित करण्यात आले. या क्षणी लहुजी सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत तायडे, महाराष्ट्र संघटक शिवदास खंडारे, सामाजिक कार्यकर्ते बाळूभाऊ तायडे अकोला, वाशिम जिल्हा अध्यक्ष विकास दाभाडे, मंगरुळपीर अण्णाभाऊ साठे यांचे जयंती समिती अध्यक्ष शिवा अडात, खडसे, भुसारे, इंगळे इत्यादी लहुजी सेवा दलाचे पदाधिकारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra news TV चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.